आरोप करण्यात गोष्ट आहे खर तर आमच्या गावकऱ्याचा मला एवढा अभिमान आहे आमच्या पूर्वजांचा कि संगूच्या वाडीमध्ये मंदिर उशिरा बांधलंय आणि जी जुनी बिल्डिंग होती पडाय झालेली तिचं फर्निचर वगैरे तुम्हाला आता दाखवलंय त्या शाळेचं बांधकाम गाववाल्याने वाळू आणून चुन्यामध्ये दळून विटाचं पत्राची शाळा बांधली होती विटाचं बांधकाम जवळपास एकोणीसशे साठच्या च्या आसपास आमथवा आमचा जन्म झाला हे गावकऱ्यांनी बांधलेली शाळा आहे या शाळेतून शिकून गेलेले अनेक माणसं मोठे झाले इथून गेलेले मोठ्या पदावर गेले त्यामधले आमचे शिवाजी येलवाडी हे इंजिनियर साहेब झाले त्यांनी आमच्या गावाला सुयोग पेट्रोल पंप ह्या हायवेला टाकला आहे सुयोग हॉटेल त्यांचा जोरात चालते पुण्याला त्यांच्या हाताखाली जवळपास बेकार अभियंते पाच पंचवीस लोक आहेत पन्नास शंभर लोकांना त्यांनी कामगार उपलब्ध करून दिला आहे त्यांची इच्छा झाली की आपल्या या शाळेतून गेलेले जुने सगळे मित्र घेऊया मुलं घेऊया आणि गेल्या वर्षी पंधरा ऑगस्टला त्यांनी इथली शाळा इथली अवस्था बघून पावसात गळत असलेली हो शाळा पत्राची शाळा पडाय झालेली शाळा मोडकळी आलेली शाळा आपण मोडूया आणि पुन्हा गावकऱ्याची शाळा आपल्या शर्मदानातून आपल्या सगळ्यांच्या शक्तीतून आमच्या मदतीतून आम्ही पुढे होतो पुढाकार घेऊन त्यांनी हे शाळा एक वर्षामध्ये उभा केली ती बिल्डिंग आता पाठीमागे समोर आहे यापूर्वी कालच्या वीस तारखेला म्हणजे दिपवाळीमध्ये आमच्या शाळेचं काम पूर्ण झालं डिजिटल शाळा आहेत त्याच्यामध्ये ई डी आहेत म्हणजे सगळं ऑनलाईन शिक्षण आता आमच्याकडे तीन शिक्षक आहेत वर्ग चार आहेत एक शिक्षक कामात गेला तर दोन शिक्षक वर्गावर गेल्यावर दोन दोन वर्गामध्ये एलईडी चालते विद्यार्थ्यांना शिकवायला अशी सुंदर शाळा डिजिटल शाळा तालुक्यात कुठली शाळा असेल तर दाखवावं आम्हाला लोकप्रतिनिधी पण इथे सरपंचानी त्याची बाजू पूर्ण केलेली आहे शिओला बी शिक्षण अधिकाऱ्याला ठराव दिलेला आहे इथल्या जिल्हा परिषद शालेय समितीचा ठराव आहे ग्रामपंचायतचा ठराव आहे ग्रामसभेचा ठराव ग्रामसभेमध्ये एका मेंबरचा विरोध आहे शंभर एकशे एक सया आहेत त्याच्यात मेंबर एक मेंबरचा विरोध आहे आणि त्याला वर्ष झालं वर्ष झाल्यावर त्यांनी एक पत्रसुद्धा दिलं नाही शिओनी बीडीओनी आणि मग आता तक्रारी शाळा पाडली शाळा पाडली आणि बांधलेलं कोणी सांगा एवढी सुंदर वस्तू की तुम्ही आहे आणि करण्यात परवानगी शाळा बांधतानाच आम्हाला परवानगी नव्हती सर्मदानात बांधली होती आणि या गावची बांधकामाची परवानगी ग्रामपंचायत देत असते आणि शाळेची बिल्डिंग म्हणून प्रशासनाला कळवलेला आहे शिव मॅडम ची आमच्याकडे रिसीवड आहेत तुम्हाला दाखवतील सरपंच शिक्षण अधिकाऱ्याला दिलेली रिसिवड आहे पंचायत समितीला दिलेली रिसीवड आहे ठराव आहेत आणि दोन्ही ठराव आहेत शालेय समिती ग्रामपंचायत आणि ग्रामसभा यांचे ठराव आहेत त्याचे सगळ्या वशा आहेत आमच्याकडे पाठपुरावा आम्ही बीडीओ साहेबांना दाखवलं कालच बीडीओ साहेब येऊन गेले म्हणे परवाला माझी भेट झाली आणि साहेब तुम्ही गरीब माणसं कशाला दबावला पडता मला इथं तुम्ही सांगा लोकप्रतिनिधीला फोन येत असेल तर साहेब तिथली शाळा बघा म्हणा जाऊन सुंदर शाळा बांधली तुमच्या सुद्धा गावात नाही तुम्ही केलेले रोड तर सहा महिन्यात उकळून जातात पण संघूच्या वाडीची शाळा बघा आणि मग फोन करा म्हणजे गावाला बदनाम झालं साहेब सरपंच आणि एखाद्याची तक्रार असाल पण आज माझं गाव बदनाम झालं इथं बारावी पर्यंतची शाळा आहे गावचा तो संदर्भ होता ग्रामपंचायत माझ्या गावला नव्हती पांगऱ्याला होती, होती। शाळा मात्र आठवी पर्यंत संगूच्या वाडीला होती ते कैलासवाशी नामदेव महाराज गोटमवाड ती आमच्या गावची जावाई त्यांच्या पुढाकारातून त्यावेळेस आमचा गाव उभा टाकला आणि आता शिवाजीरावच्या पुढाकारातून हा गाव उभा टाकला आणि हे वास्तू तुमच्या समोर आहे की भविष्यामध्ये आमचे हे मुलं घडणार आहेत शाळा म्हणजे विद्या मंदिर आहे विद्येच मंदिर आहे हे काही तमाशा चालवायचा खेळ नव्हे म्हणून शाळेला कसं बघावं शाळेकर कसं बघावं चूक केली तर चूक सांगाव आम्हाला मंजूर आहे काम कामदारावर चूक केल्यावर पण चूकच केली नाही चांगलं काम केल्यावर बी पाठीवर थाप नाही काम करे करीम साबण अंडा खायचे आन ही असली अवस्था झाली इथं म्हणून या तक्रारीला तथ्य नाही आणि जो कोणी ग्रामसेवक आहे त्याला बदली नाही त्याला प्रशासनानं बीडीओ साहेबांना शिवओ साहेबांनी तात्काळ निलंबित केलं पाहिजे आणि माझी दुसरी एक विनंती आहे या गावातले जे या तालुक्यातले जे ग्रामसेवक आहेत ते गावागावात जाऊन त्रास देतात त्यांना इतर तालुक्यात त्याची बदली करावी या तालुक्यात त्यांना ठेवू नये दोन महिन्याला बदली ते कुठंच काम करत नाहीत अरे साध्या मॅरेज सर्टिफिकेटला पाच पाच हजार मागतात एवढे गु खाऊ हे ग्राम चोर आहेत ग्रामसेवक नावात हे ग्राम, ग्राम पंचायत अधिकारी नावात हे गाव चोर अधिकारी आहेत यांची तात्काळ बदली करावी आणि हे खोटे गुन्हे जे दाखल करत आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा त्यांना निलंबित करावं आणि हे मागची जी तक्रार आहे ना येऊन बघावं तुम्हाला माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून जे समाजामध्ये जे वीज पेरला गेलय संघूच्या वारीचं नाव बदनाम केलंय आमचा वारसा असलेलं संगूज बरं झालं आमच्या पूर्वजाचा संदेश तुमच्या माध्यमातून गावागावात पोहोचावा लोकसभागातून बांधलेली शाळा जीर्ण झाली पडायला झाली पाडताना साप निघाला ती शाळा आम्ही पाडून मैदान केलंय आणि डिजिटल शाळा केली ते स्वागत करणं तिकडं गेलं अनेक ठिकाणी स्वागत केलंय शिवाजीरावच शिवाजीरावांनी पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा शाळा बांधल्यात आणि माझ्या गाव त्याच्यातून त्यांची कल्पना आली की माझ्या गावची शाळा बांधली पाहिजे आणि पुन्हा इथं बारावीचं सेंटर आहे बारावीची शाळा आहे बारावीचं केंद्र आहे संगुच्या काही जणाला सण होत नसेल हो कारण गाव बी माझं ओबीसीचं आहे सध्या मोठा ओबीसीचा वाद आहे त्याच्यावर अन्याय आहे बरोबर आणि ओबीसीचं देखवत नसेल या बघा आमचं काम अरे ओरिजिनल भारतीय कम्युनिटी म्हणजे ओबीसी या ओबीसी न सगळं वैभव या जगात ओबीसी आहे तुम्हाला सहन होत नसेल त्याचा धडा शिकवेल तुम्हाला पुढच्या काळामध्ये लक्षात ठेवा तीन काळे कायदे शेतकऱ्याच्या विरोधात आणले तेव्हा तुम्हीच खासदार होते आणि एकशे एक्केचाळीस एक खासदार निलंबित करून निवडणूक आयोगाला चोरी करायचा संदेश कायदा करून देणारे दे तुम्हीच होते आम्ही विसरलो नाही आमचा भोळा बाबडा शेतकरी विसरतो आणि नेहमी नेहमी तुमच्यासारखी डोक्यावर घेतोय ही चूक आहे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे शेतकऱ्यांना तुमच्यावर काय वेळ आहे आमची काळी दिवाळी झाली वरून आसमान आणि खानी सुलतान तीन काळे कायदे करायच्या बाजूनं कोण होतं हे लक्षात ठेवा आणि पुढच्या काळामध्ये धडा शिकवा असंच आवाहन करतो आणि दिलेली तक्रार निरर्थक आहे सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करतो शिव असतील जिल्हा अधिकारी असतील बीडीओ असतील तहसीलदार असतील या आमच्या शाळेला भेट द्या आमची काय उणीव आहे ते बघा आणि जे कोणी तक्रारदार आहेत ना माझ्या पोटात घाण आहे तितकी घाण गावातही राहू शकते ही घाण गान या घाणीपासून दूर राहा एवढीच विनंती करतो थांबतो धन